रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अनेक जण म्हणजेच जवळजवळ सर्वच लोक भगवंताचं नामस्मरण करतात, नाही का? आत्ता पुण्य पावन असा श्रावण मास सुरू आहे आणि या श्रावण मासामध्ये जो व्यक्ती वर्षभर कधी मंदिरात जात नाही, कधी देवाचं भजन करत नाही, तो सुद्धा व्यक्ती नाही का पुण्य कमावून घेण्याच्या मागे लागतो. म्हणजेच काय, भगवंताचं जप, अनुष्ठान, उपासना, पारायण वगैरे काही ना काहीतरी भगवंताची सेवा आपल्या हातून व्हावी यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न सुरू असतो. श्रावण महिन्यामध्ये तर आवर्जून आपण या गोष्टी करत असतो. तर ही सेवा, ही साधना किंवा मध्यंतरी सुद्धा तुम्ही भगवंताचे जर भक्त असाल, नामस्मरण करत असाल, कसल्याही प्रकारचं अनुष्ठान तुमच्या घरात होत असेल, कोणत्याही प्रकारची सेवा जर तुमच्याकडून घडत असेल, भगवंताचं भजन घडत असेल, तर भगवान परमात्मा तुमच्या सोबत आहे का? आपली ही जी सेवा आहे तर भगवंतापर्यंत खरोखर पोहोचते का? आपला आवाज भगवंतापर्यंत जातो का? या गोष्टीचं सुद्धा आपण कधी ना कधी बारकाईने निरीक्षण करायला पाहिजे. आणि जर तुमच्यासोबत या मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे हे पाच संकेत जर तुम्हाला वेळोवेळी भेटत असतील तर असं समजून चालायचं, तुमची जी केलेली सेवा, साधना, उपासना नक्कीच भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते आहे आणि तुमचा आवाज भगवान परमात्मा ऐकत आहे. तसं तर सगळ्या विश्वाचाच आवाज त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचतोच, पण अगदी अंतःकरणातून जी केलेली सेवा असते, साधना असते, ती अत्यल्प काळामध्ये म्हणजे अल्पशा काळामध्ये देवापर्यंत जाऊन पोहोचत असते. तर काही संकेत मी आपल्याला सांगणार आहे. हे जर संकेत तुमच्यासोबत घडत असतील तर असं समजून चालायचं, देव आपल्या सोबत आहे. तर पहिला संकेत असा आहे, तुम्ही जर भक्ती करत असाल, आराधना करत असाल, कुठल्याही प्रकारची सेवा असो भगवंताची जर करत असाल आणि त्यावेळी तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा निर्माण झाली की माझं अमक्या अमक्या पद्धतीचं काम आहे, हे झालं पाहिजे, हे व्हायला पाहिजे, तुम्ही देवाला सांगितलं नाही पण तुमच्या मनात जरी ते काम आलं आणि ते जर पूर्ण झालं, तुमची कसल्याही प्रकारची इच्छा असेल तर ती जर पूर्ण झाली तर असं समजायचं भगवंताची आपल्यावरती कृपा आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्याच्या मनीचं नाही का, दुसऱ्याच्या मनाचं जर तुम्ही जाणत असाल नाही का, किंवा तुम्ही बोललेलं जर खरं होत असेल, एखाद्या एखाद्या व्यक्तीच्या विषयी तुम्ही एखादा भाव तुमच्या मनात आला आणि तो सहज बोलून दाखवला की याचं असं असं व्हायला पाहिजे, ही गोष्ट या व्यक्तीच्या जीवनात घडायला पाहिजे आणि ती जर अनायासे घडली नाही का, अचानक ती गोष्ट तुम्ही म्हटलात आणि ती जर त्या व्यक्तीच्या जीवनात खरोखर घडायला सुरुवात झाली. आता एखादी गोष्ट घडू शकते, पण तुम्ही जर वारंवार बोलत असाल आणि तुमच्या बोलण्याप्रमाणेच जर घडत असेल तर असं समजून चालायचं की भगवंताची आपल्यावरती कृपा आहे आणि देव आपल्या सोबत आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही भगवंताचं भजन करत आहात नाही का, वेळोवेळी तुमचं नामस्मरण चालू आहे आणि नामस्मरण जेव्हा आपण करतो तर जे पॉझिटिव्ह विचार असतात ते आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि मग तुम्ही अशा वेळी कुठल्याही लोकांच्या संगतीत जरी गेलात तरी सुद्धा तुमचं जे मन परिवर्तन आहे ते होत नाही. म्हणून चांगल्या लोकांना कुठेही ठेवलं तरी त्यांचं मन बदलत नाही असं म्हणतात. म्हणून तर वेळोवेळी सांगितलं जातं की काय करा तर चांगल्या लोकांची संगत करा, कारण चांगल्याच्या संगतीत माणूस चांगलाच घडत जातो आणि जो भगवंताचा भक्त आहे तो तर चांगलाच असतो. मग अशा भगवंताच्या भक्ताला जर कुणी होऊन त्रास दिला नाही का, तुम्ही भजन करत असाल आणि तुम्हाला जर कुणी उगीचच तुमच्याविषयी वाईट विचार बोलत असेल नाही का, तुम्हाला तुमच्याशी कुणीतरी भांडत असेल, तुमचा द्वेष करत असेल, तरी सुद्धा त्या व्यक्तीविषयी तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या भावना निर्माण होत नसतील किंवा तुमच्या मनात त्याच्याविषयी जर राग, द्वेष नाही का, मद मत्सर उत्पन्न होत नसेल तर असं समजून चालायचं की भगवंताची आपल्यावरती दया आहे. कारण सामान्यतः कसं होतं, जर एखादा माणूस आपल्याला बोलायला लागला नाही का, आपल्या विरोधात बोलतोय, आपल्याला राग येण्यासारखं बोलतोय, तर त्यावेळी काय होते तर तिथे भांडण सुरू होतं. पण तुमच्याविषयी जर कुणी समोर जरी अगदी तोंडावर तुमच्या कुणी वाईट बोलत असेल आणि तुम्हाला जर त्याचं वाईट वाटत नसेल, तुम्ही जर त्याला प्रतिकार करत नसाल, प्रतिउत्तर देत नसाल नाही का, किंबहुना हा व्यक्ती माझ्याविषयी वाईट बोलतोय तर बोलू द्या, पण मी असं करणार नाही, अशी भावना तुमच्या मनात जर उत्पन्न होत असेल तर त्यावेळी समजून चालायचं की भगवंताची खरोखर आपल्यावरती दया आहे. कारण काय होतं की आपले जे षडविकार आहेत नाही का, आपला जो काम, क्रोध, लोभ हे अगदी आपल्या अंतःकरणामध्ये अगदी ते काय असतात तर तयारच असतात भांडणं करण्यासाठी, इतरांशी द्वेष भावना निर्माण करण्यासाठी ते तयारीतच असतात हे षडविकार. पण नामस्मरण जो करतो नाही का, तर त्या नामस्मरणाने जेव्हा विवेक जागृत होतो, विवेक आणि वैराग्य येतं आणि वैराग्याने काय होतं तर माणसाच्या मनात एक प्रकारची उदासीनता निर्माण होते या प्रपंचाविषयी आणि भगवंताविषयीची आसक्ती मनामध्ये जास्त वाढीस लागते. म्हणून तो व्यक्ती, तो साधक इतरत्र कुठल्याही या लौकिक अर्थाच्या प्रवासामध्ये, या प्रपंचामध्ये लौकिक अर्थाने जास्तीचं लक्ष देत नसतो. कुणी आपल्याविषयी काहीही बोलो नाही का, म्हणून तर म्हटलं निंदकाचे घर असावे शेजारी. आपल्याला कुणी काहीही बोललं तर त्याला जर प्रतिकार तुम्ही करत नसाल तर असं समजून चालायचं की खरोखर भगवंताची तुमच्यावरती अनुकंपा आहे. चौथी गोष्ट अशी आहे जेव्हा आपण ध्यान करतो, ज्यावेळी आपण ध्यान धारणा करत असतो, साधना करत असतो, नामस्मरण चालू असतं आपलं, आणि त्यावेळी जर तुमच्या मनामध्ये वाईट विचार आले नाही, तुमचं जर नामस्मरण अगदी योग्य पद्धतीने सुरू झालं तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आंतरिक विक्षेप होत नसेल, म्हणजेच काय, तुमचं मन इकडं तिकडं भटकत नसेल, तुमचं मन चंचल होत नसेल, तुमच्या मनात वाईट विचार येत नसतील, किंवा नामस्मरण करताना इकडच्या तिकडच्या नाही का संसारातल्या प्रपंचातल्या गोष्टी तुम्हाला जर आठवत नसतील तर असं समजून चालायचं की भगवंताची तुमच्यावरती दया आहे, नाही का. आणि नामस्मरण करताना काही दिव्य अनुभव जर तुम्हाला जाणवत असतील, आता हे दिव्य अनुभव एका दिवसात येत नाही, नाही का, याला खूप साधना करावी लागते. पाचवी गोष्ट अशी आहे, जर तुम्ही साधना करत असाल, उपासना तुमची चालू आहे, पण त्या उपासनेच्या बदल्यामध्ये भगवंताकडे जर तुम्ही काही मागत नसाल तर तुम्ही भगवंताचे अतिशय सच्चे भक्त आहात असं समजलं जातं. कारण आमच्या साधू संतांनी नाही का नकळे दिवस राती अखंड लागेले शे ज्योती, रात्रंदिवस भगवंताचं ध्यान केलं. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग, नाही का. दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, इतकं साधू संतांनी भजन केलं, पण भगवंतावर त्यांच्या भक्तीचं आलोट ओझं झालेलं होतं, नाही का. जर मंदिरात ते साधू संत गेले, आमचे संत मंडळी गेले, तर देव म्हणत होते त्यांना, नाही का, काहीतरी मागा. आमच्या तुकोबारायांचं उदाहरण सांगायचं झालं तर रात्रंदिवस भजन करणारे तुकोबाराय जेव्हा मंदिरात जायचे तेव्हा भगवंताला टेन्शन यायचं, नाही का, यांची इतकी भक्ती झालेली आहे, यांच्या भक्तीचे माझ्यावरती इतके उपकार झालेले आहेत, एवढं यांचं भजन झालेलं आहे, पण हे काहीच मागत नाही. एकदा तुकोबारायांना देव म्हटले, महाराज अहो काहीतरी मागा, मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. तेव्हा तुकोबाराय म्हटले, तेव्हा काही मागण्यासाठी मी भजन करत नाही, नाही का, माझा जन्मसिद्ध अधिकार आहे नामस्मरण करण्याचा, कारण नर देहाची इति कर्तव्यता म्हणजे मोक्षाची प्राप्ती आहे आणि त्यासाठी नामस्मरण हे साधन आहे. मग मी माझ्या या देहाचा उद्धार करण्यासाठी भजन करतोय, तुझ्यावर उपकार करण्यासाठी नामस्मरण करत नाही देवा, म्हणून मी काही मागणार नाही. पण आताचे भक्त काय, देवाकडे थोडंसं काही जर आपल्याला जायचं असेल नाही का, तर तसे जात नाहीत मोकळ्या हाताने, काहीतरी देवाकडे घेऊन जातात, नाही का. दहा रुपयाची वस्तू देवाला अर्पण करायची आणि लाखो रुपयाचं देवाकडे मागणं मागायचे, असेही भक्त आता सध्याच्या काळात आहेत. म्हणून तुम्ही जर देवाकडे मागत नसाल, तुमची साधना चालू आहे पण तुम्हाला काही मागावं असं वाटत नसेल, कारण काय मागावं हे आपल्याला कळत नाही आणि जे भगवंताने आपल्याला दिलंय नाही का, ते आपल्या पात्रतेपेक्षा कितीतरी अगदी पटीने जास्त असतं, पण हे आपलं आपल्याला कळत नाही. आपण नेहमी जर देवाकडे मागत राहिलो तर देवही आपल्याला कंटाळून जाईल नाही का. म्हणून भक्ती करा, नामस्मरण करा, पण देवाकडे काही मागायचंच नाही असं ठरवायचं आणि मग भजन करायचं. आणि त्या भजनामध्ये काय असतो तर निस्वार्थपणा असतो. म्हणून निस्वार्थ भावाने केलेली भक्ती देवापर्यंत लवकर जाऊन पोहोचत असते. आपलंही नामस्मरण चालू आहे पण स्वार्थ भावनेने नाही का. रोज मंदिरात जातात लोक पण स्वार्थापोटी जातात आणि एकदा का आपला स्वार्थ पूर्ण झाला की मंदिरात कुणी जात नाही, नाही का, वेळ नसतो मग आपल्याकडे. मग अशी भक्ती केल्यापेक्षा नाही का, सकाम भक्ती केल्यापेक्षा निष्काम भक्ती करायची, अगदी थोडंसं भजन करायचं पण देवाला काही मागायचं नाही. कारण काय द्यायचंय आपल्याला, काय हवं आहे हे त्याला कळतच, कारण तो सर्वसाक्षी आहे, तो अंतर्ज्ञानी आहे. म्हणून देवाकडे जो काही मागत नाही तोच खरा भक्त आहे. आणि तुमच्याही बाबतीत असं घडत असेल तर भगवंताची तुमच्यावरती अत्यंत कृपा आहे, अत्यंत करुणा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट आणि शेवटची गोष्ट अशी आहे, जो भजन करणारा व्यक्ती आहे, जो साधना करणारा व्यक्ती आहे, त्याला आपल्या अवतीभोवती सर्वत्र भगवंताचंच दर्शन होत असतं. अतिशय एखाद्या वेळी असं होतं, सहजच वाऱ्याची झुळूक येते आणि सुंदर असा सुवास सुगंध देऊन जाते. म्हणजेच काय, अगदी अगरबत्ती नाही त्या ठिकाणी तरी सुद्धा आपल्याला तशा पद्धतीचा जर वास येत असेल नाही का, सुगंध दरवळत असेल, किंवा तुम्ही सकाळी सकाळी अचानक जर उठले नाही का, जे तीन वाजता उठतात पहाटे किंवा चार वाजता उठतात त्यांना हा अनुभव येतो, नक्कीच येतो. बघा तुम्ही तुम्ही जर उठलात आणि बाल्कनीत गेलात किंवा स्नान वगैरे झाले आणि तुम्ही बाल्कनीत जाऊन जर उभं राहिले थोडा वेळ पहाटच्या वेळी, तर अचानक वाऱ्याची झुळूक येते आणि त्या वाऱ्याच्या झुळुकामध्येच जणू काही कुणीतरी आपल्या शरीराला स्पर्श करून गेल्यासारखं होतं आणि अत्यंत आल्हाददायक तेव्हा आपल्याला वाटतं. अगदी अंगावरती शहारे येतात, जणू असं वाटतं कुणीतरी आपल्याला इथं दर्शन देऊन गेलंय नाही का. एवढंच नाही तर सुगंध सुद्धा त्यावेळी येत असतो. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर समजून चालायचं की भगवान परमात्म्याची तुमच्यावरती करुणा आहे. सर्वात महत्वाचं आणि शेवटचं, तुमच्या स्वप्नात जर तुम्हाला देवाचं दर्शन घडत असेल, चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या स्वप्नात घडत असतील आणि त्या जर सत्यात उतरायला लागत असतील, म्हणजेच काय, जे स्वप्नात दिसलं ते जर तुमच्यासोबत घडत असेल तर असं समजून चालायचं की देवाची तुमच्यावर अखंड दया आहे आणि तुमची जी साधना आहे देवापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे आणि हीच साधना अशाच पद्धतीने आपल्याला चालू ठेवायची आहे आणि एक दिवस साक्षात त्या भगवंतालाच आपल्या घरी बोलवायचं आहे. म्हणजेच काय, घर म्हणजे कोणचं, ते दगड माती विटांनी बांधलेलं घर नाही, तर हे हृदय मंदिर नाही का.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे, आपुली आपण करा सोडवण, नाही का संसार बंधन तोडावे की. या संसाराचं बंधन तोडायचं असेल तर या हृदय मंदिरामध्ये, या हृदयामध्ये त्या भगवंताला विराजित केलं पाहिजे. आणि तुमची ही साधना जर तुम्हाला सक्सेस करायची असेल तर अशाच पद्धतीचं तुमचं भजन जे सुरू आहे ते चालू ठेवा, जे अनुष्ठान आहे ते चालू ठेवा. अशीच साधना जर तुमची चालू राहिली, हळूहळू नाही का विवेक वैराग्य वाढत गेलं, संसारात राहून परमार्थ करता येतो, नाही का प्रपंचात राहून साधना करता येते, कुठल्याही गोष्टीची काही अडचण नाही. आणि तुका म्हणे भार घातलिया वरी होईल कैवारी नारायण. आपल्या प्रपंचाची चिंता भगवान करणारच आहे, तुम्ही फक्त त्याचं चिंतन करा आणि एक दिवस पहा साक्षात भगवंताची भेट तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे भजन चालू ठेवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.